Sangava न्यूजमध्ये मी हरिश्चंद्र देहुगावकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत इगतपुरी या ठिकाणी. इगतपुरीमध्ये एक मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्रावरती एक प्रकार उघडकीस आला आणि तो म्हणजे सव्वीस नंबरची निशाणी असलेला बादली या चिन्हावरील मौनगिरीजी शांतिगिरीजी महाराज, शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांची निशाणी बादली. हे बादली हे चिन्ह जे आहे आणि शांतिगिरी महाराजांचा फोटो हा इतर उमेदवारांमध्ये अस्पष्ट असल्याचे मतदारांच्या निदर्शनात आले. हे आपल्यासोबत एक मतदार आहेत ज्यांनी नुकतंच मतदान केलं आणि त्यांच्याही एक निदर्शनात आलं की हे चिन्ह आणि उमेदवाराचा फोटो हा त्यांना अस्पष्ट दिसला. असं तीन चार ठिकाणी झाल्यानंतर आम्ही खातरजमा केली. संबंधित तहसीलदारांकडे आम्ही याची तक्रार करायला गेलो. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार करा असं रितसर आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांची परमिशन घेऊन त्यांना याची विचारणा केली असता त्यांनाही ही गोष्ट अप्रत्यक्ष मान्य झाली की ते संबंधित उमेदवाराचा फोटो आणि चिन्ह हे इतर उमेदवारांपेक्षा बोल्ड नसून ते ब्लर आहे, म्हणजे ते इतरांपेक्षा स्पष्ट दिसत नाही. हा अप्रत्यक्षरित्या प्रशासनाने की जाणीवपूर्वक की अनवधानाने हा खोडसाळपणा झालेला आहे की काय हे चौकशी अंती आपल्याला कळेलच. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया मतदारांनी नक्की मतदारांनी जे मतदान केले आणि त्यांना त्यांच्या निदर्शनात त्यांच्या दृष्टीला काय पडले. आपलं नाव?
माझं नाव जाकीर फैजू काने.
आपण मूळचे?
अं, मी इगतपुरीचा आहे, बारा बंगला रोड, ग्रीन इथं राहतो.
आपण आता या ठिकाणी मतदान केलं आणि आपल्याला काय दिसलं?
मी आपले मतदान करायला गेलो शांतिगिरी महाराजांना, तर अं, तिकडं त्यांचा जे सिम्बॉल आहे, जे फोटो आहे, ते मला काय दिसून नाही राहिलं. ते एकदम मशीनवर अं, त्यांनी असं बुरकट काढलेलं होतं, ते काय दिसलं नाही.
म्हणजे चिन्ह तुम्हाला भुरकट दिसलं आणि त्यांचा फोटो
हा, चिन्ह बुरकट दिसलं. ते फोटो पण एकदम दिसून नाही राहिला. फोटो तो एकदम त्या अंधारामध्ये आहे, तर अजून
म्हणजे तिला फोटो दिसत नीट चिन्ह दिसत नाही.
ते नाही दिसला.
मला खात्री सांग.
रात्री पूर्ण सगळ्याला मी अधिकारी जे होते त्यांना सुद्धा पाहिलं की मी बोललो शांतिगिरी महाराजचा कुठे आहे?